माझे शिक्षण पूर्ण झाले होते आणि आता नोकरीच्या शोधात होतो. मग काही महिन्यांनी मला नोकरी मिळाली आणि मग मला दुसऱ्या शहरात जावे लागले. आता मी इथे खोलीची व्यवस्था करू लागलो. मग माझ्या आईने वैशाली आंटी बरोबर बोलले आणि वैशाली आंटीच्या घरी माझ्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली. वैशाली आंटी आम्ही राहायचो तेव्हापासून आमच्या शेजारी राहत होती. आता त्याच्या नवऱ्याच्या नोकरीमुळे ती इकडे आली होती. मग मी सामान घेऊन वैशाली आंटीच्या घरी पोहोचलो. मला पाहताच वैशाली आंटी खूप खुश झाली. ती माझी स्तुती करू लागली. आंटी म्हणाली, अरे चैतन्य, तू खूप मोठा झाला आहेस. मी तुला खूप लहान होता तेव्हा पाहिले होते. मी म्हणालो, हो आंटी. मग आंटीने मला रूम दाखवली आणि मग ती माझ्यासोबत माझे सामान सेट करू लागली. मग संध्याकाळी काका आले. मग यांच्याशी मी बोललो. दुसऱ्या दिवशी मी कामावर गेलो आणि संध्याकाळी आलो. आता मी कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करू लागलो. असेच दिवस जात होते. मग एक दिवस वैशाली आंटी तयार होऊन कुठेतरी जात होती. ती काकांच्या येण्याच वाट पाहत होती. मग शेवटी काकांना आल्याने त्यांनी मला त्यांच्यासोबत जायला सांगितले. मी फ्री बसून होतो म्हणून मी आंटी बरोबर जायला तयार झालो. आता आंटी माझ्या बरोबर बाईकवर बसली. मग कार्यक्रमाला पोहोचलो. आता माझी नजर फक्त आंटीवर होती, कारण ती दिसत फार सुंदर होती. कार्यक्रमानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आणि घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर आंटी म्हणाली, थांब चहा पिऊन जा. मग आंटीने चहा बनवला आणि आम्ही चहा पित होतो आणि ती सांगू लागली, नेहमी काका असेच करतात, माझ्यासोबत खूप कमी येतात, मला वेळच देत नाही. आणि म्हणाली, बर झाले तू आला तर. यावर मी हसलो आणि म्हणालो, तुम्ही पण केव्हा पण बोलवा, तू तुमच्यासाठी हजर आहे. यावर ती एक वेगळ्या प्रकारची स्माईल दिली आणि माझ्याकडे पाहू लागली. तिचे डोळे काहीतरी बोलत होते. आंटीला बघून मला पण वाटू लागलं की त्यांना गरज आहे, कारण काका पण नोकरीमुळे अनेकदा घराबाहेर राहतात, त्यामुळे त्यांना एकटेपणा वाटत असेल. आता आमचे बोलणे वाढले होते. एक दिवस आंटी माझ्याकडे आली. तिच्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम येत होती. मी काय प्रॉब्लेम आहे पाहू लागलो. ती पण माझ्या बाजूला होती आणि मला नको ते मोबाईलमध्ये दिसले. ते दिसताच तिने माझ्या हातून मोबाईल घेतला. मी म्हणालो, काय झाले आंटी, मोबाईलमध्ये प्रॉब्लेम होता ना? तर ती काहीच बोलली नाही. मी म्हणालो, दिसले मला काय आहे मोबाईलमध्ये, समजते मला, तुम्हाला पण भावना आहे, काका तुम्हाला वेळ नाही देत म्हणून. आता ती माझ्याकडे पाहू लागली आणि म्हणाली, किती समजदार आहे तू, अशाच समजदार नवरा मला हवा होता. आता मी तिच्याकडे पाहत होतो आणि ती माझ्याकडे. त्यानंतर ती घरी गेली. आता मी आंटीकडे विशेष लक्ष देऊ लागलो. आता मी अधिकाधिक आंटी वेळ जवळ राहू लागलो आणि तिला पण माझ्यासोबत बोलले राहणे आवडू लागले. आमची जवळीकता वाढली होती. असेच काही दिवस जाऊ लागले. पण मला आंटीच्या मनात काय आहे हे पाहायचे होते. एकदा मी मुद्दाम आंटीला म्हणालो, मी माझ्या घरी जात आहे आणि लवकर येणार नाही. हे ऐकताच ती नाराज झाली. मी म्हणालो, काय झालं तुम्हाला, तुमचा चेहरा का उतरला दिसत आहे? तर ती म्हणाली, तू गावाला जात आहे म्हणून. मी म्हणालो, एवढा आवडतो का मी? तर तिने मान हलविली. आता मी तिच्या थोड्या जवळ. ती काही न बोलता तिथेच. मी म्हणालो, सांगायच ना तुझ्या मनात होते ते. तर ती हसली आणि अजून जवळ. आता आम्हाला रोखणार कोणी नव्हते. मी तिच्याकडे पाहत होतो. तिचा चेहऱ्यावर खूप दिवसांनी काही मिळेल असे विलक्षण प्रेम दिसत होते. आता मी स्वतःला रोखू शकलो नाही आणि आम्ही त्या वातावरणात रमून गेलो होतो. तिला तर या वेळची आतुरतेने वाट होते हे मला दिसत होते आणि ती माझ्या कामात प्रतिसाद द्यायला आवडत होते आणि ती चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत होती. खूप वेळ असेच राहिले. नंतर आम्ही गप्प झालो आणि ती मला म्हणाली, मी सांगेल तेव्हाच तुला समजले का? तुला पण समजायला हवे होते माझ्या मनात काय आहे ते आणि मला काय पाहिजे ते. यावर मी हसलो आणि म्हणालो, आता समजले ना? यावर ती पण हसली. अशाच अनेक गोष्टीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.